राज्यातील अनेक भागात ढगाळ हवामान आहे, त्यामुळे किमान तापमानाचा पारा अधिक आहे. थंडी कमी झालेली आहे. आज आणि उद्याही राज्यातील अनेक भागात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. राज्यात आजही पावसाला पोषक हवामान असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. आज धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तसंच यावेळी 30 ते 40 प्रतितास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. तसंच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. उद्या धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला. राज्यातील ढगाळ हवामानामुळे किमान तापमान अधिक राहण्याची शक्यता आहे, तसंच थंडी कमी राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.